नमस्कार, आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगरपरिषद निवडणूक, भाजपाची भव्य शक्तिप्रदर्शन मिरवणूक. आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण शहर दणाणून गेले. पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदासह 27 उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज भव्य जल्लोषात दाखल झाले. राजपूत यांच्या कार्यालयातून प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मिरवणुकीत हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. भरतभाई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या गगनभेदी घोषणांनी वातावरण उत्साहाने भरून गेले. काही क्षणांसाठी हे नामनिर्देशन मिरवणूक नसून विजय रॅली असल्याचा भास होत होता. या प्रचंड गर्दीने आणि ऊर्जेने विरोधकांचे गणितच बिघडलेले असून डहाणूतील राजकीय वातावरणात भाजपाने नवीन समीकरण निर्माण केले असल्याचे बोलले जात आहे. या शक्तिप्रदर्शन मिरवणुकीत खासदार डॉक्टर हेमंत सावरा, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे तसेच मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विशेष म्हणजे खासदार डॉक्टर हेमंत सावरांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात केक कापून उत्साहमय वातावरणात मिरवणुकीचा आनंद द्विगुणित करण्यात आला. डहाणूमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काढलेली ही मिरवणूक आगामी निवडणुकीत राजकीय समीकरणांना मोठी कलाटणी देऊ शकते अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
आज आम्ही एक नगराध्यक्षाचा फॉर्म दाखल केलेला आहे, त्याबरोबर 27 नगरसेवक यांचे फॉर्म दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि वर्तमान नगराध्यक्ष भरतभाई राजपूत यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांचा एकच अर्ज आम्ही नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेला आहे आणि इतर जे 27 नगरसेवक जे आम्हाला योग्य वाटले त्या सगळ्यांचा आम्ही फॉर्म आज दाखल केलेला आहे.
वरिष्ठ पातळीवरून जसे स्वबळावर लढण्याचे काही निर्देश आहेत का, किंवा मग पालघरमधील ज्या निवडणुका आहेत नगरपालिकांच्या त्या स्वबळावर लढणार आहेत की महायुती?
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सध्या स्वबळाची तयारी केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही चाचपणी करून सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष याचे फॉर्म दाखल केलेले आहेत. तरीसुद्धा वरिष्ठांच्या जर सूचना आल्या तर त्याप्रमाणे आम्ही महायुतीचा विचार करू.
या निवडणुकीत आपला नवीन एजेंडा काय आहे?
आमचा एजेंडा हा विकासाचाच आहे. पूर्ण सगळ्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायत, नगरपरिषदा ह्याच्यामध्ये चांगले चांगली डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
एक विकासात्मक घोडदौड झाली पाहिजे आणि राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी हा नगर परिषद नगरपंचायतमध्ये आणून त्या नगरपंचायतीचा सुयोग्य अशा पद्धतीने विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आमचा तोच अजेंडा असणार आहे.
पालघर आणि डहाणू या दोन्ही नगरपालिकांवरती थेट शिवसेना शिंदे गट दिसते, एकूणच जनता येथील आपल्या पाठीशी राहील असा काय विश्वास आहे आपला?
100% जनता ही आत्तापर्यंत आमच्या पाठीशी राहिलेली आहे. गेल्या लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेला आहे, मतदान केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे जनतेसोबत संवाद साधलेला आहे, कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पालघर आणि डहाणू नगर परिषदेमध्ये खूप चांगला विकासात्मक कामं ही झालेली असल्यामुळे निश्चित मला खात्री वाटते की या दोन्ही नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे आणि इतरही नगरसेवक चांगल्या संख्येने निवडून येतील.
आज बिहार विधानसभा निवडणुकीत निकाल सुरू आहे. एनडीए मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहे. काय सांगाल आपण?
मी पूर्ण देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीला किंवा भारतीय जनता पार्टी प्रणित युतीला कौल मिळतोय आणि एका प्रकारे देशातल्या सर्व जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आलेला आहे आणि निश्चितच सर्व जनतेला वाटतंय, पूर्ण भारतीयांना वाटतंय की भारतीय जनता पार्टी ही एकच पार्टी आहे जी जनतेची आहे, विकासाच्या दृष्टीने काम करते आणि त्यामुळेच त्यांनी भरभरून प्रतिसाद कौल हा दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण बघतो की बिहारमध्ये आपण एक हाती सत्ता ही NDAची येते.
सर, हिंदी में.
आज मी माझा फॉर्म भरला आहे ॲज अ नगराध्यक्ष आणि पक्षाने जे माझ्यावर परत विश्वास दाखवला आहे आणि त्याच्यासोबत 27 नगरसेवकचेही फॉर्म भरून झालेले आहेत. आणि जे जसं तुम्ही विचारलं का तुमच्या आमच्या माझ्या विरोधमध्ये आज अशी परिस्थिती झाली, शिवसेना, मला आता जे समजतंय का शिवसेना, त्याच्यानंतर उबाठा, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, तुतारी, हे सर्व एक होऊन ते प्रत्येक वॉर्डमध्ये कोणी 2 वॉर्डला घडियाल लढणार, 2 वॉर्डमध्ये 4 गटात शिंदेसाहेब लढणार, 2 गटात तुतारी लढणार. आज ही परिस्थिती आलेली आहे. त्याचा विश्वास, त्याचा माझ्या 8 वर्षाचा केलेला काम लोकांमध्ये आणि जेवढे कमी कमिटमेंट केलेले 2017मध्ये मॅनिफेस्टोमध्ये ते सर्व काम कंप्लीट झाले. कोणत्याही वॉर्डमध्ये आम्ही फिरायला गेलो तर लोक हे नाही बोलणार की तुम्ही काय केलं काय नाही केलं, असा विषय आहे. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, एक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी उभा आहे आणि 27 27 नगरसेवक डहाणूच्या BJPचे निवडून येतील. टाईम आणि तारीख लिहून घ्या.